New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं संशयावरून अविनाश गोलंगडे याला शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथं पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानं कारवाईच्या भीतीने तिथेच दुचाकी आणि साहित्य टाकून पलायन केलं होतं. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथक गोलंगडे याचा शोध घेत होते. मिळालेल्या माहितीनुसार इचलकरंजीतील नदीवेस नाका परिसरातील घरावर छापा टाकला असता कापडी पिशवीत बनावट देशी मद्याचा साठा मिळून आला. यामध्ये GM डॉक्टरच्या 90 मिलीच्या 52 बाटल्या, देशी ब्लेंड 24 लिटर, देशी दारू टँगो पंचच्या 24, अमेरी कंपनीचे बुचे पॅकिंग मशीन, विदेशी मद्याचे 2.5 लिटर तयार ब्लेंड यासह दारू तयार करण्यासाठीचे कॅन, विविध ब्रँडच्या दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि ग्राहकांची नावे, संपर्क क्रमांक असलेली वही मिळून आली. या कारवाईत बनावट दारू, दारू तयार करण्याचं साहित्य आणि एक दुचाकी, एक मोबाईल असा 95 हजाराचा मुद्देमाल जप्त करून गोलंगडे याला अटक केली आहे. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक AS कोळी, दुय्यम निरीक्षक MP Khetri, SS Hinge, Ajit Bongale, Vaibhav Shinde, Subhash Kole, Mukesh Malge, Aditya Koli सहभागी झाले होते.